आणि ते रामाला सांगू लागले, रामा पिंडदान करा. आणि त्या पिंडदानाची विधी सांगाय सुरू केली.
आगात ज्ञानी श्री रघुपती कर्मी प्रमाणिताच प्रतीती कर्म क्रिया जया वेदविक्ती ब्रह्मस्थिती प्रतियास पाळिय.
अगाध असताना भगवंताचं ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे देव आणि देव म्हणजेच ज्ञान. आता देवाला हे पिंडदान करायची गरजच नाही महाराज, पण ह्या कर्मभूमीमध्ये जन्माला आले. या मृत्यू लोकाचं नाव आहे कर्मभूमी. कर्मभूमीत आलेल्या माणसाने पिंडदान करावं लागतं आणि नाही जर पिंडदान केलं ना तर मग त्याचा उद्धार होत नाहीये. नाहीत काय काय करीत त्याचा विषय सोडून द्या, पण सुज्ञान माणसाचं काम आहे पिंडदान करायचं. म्हणून तुमच्या आमच्या करता बोला.
कर्मी ब्रह्म ब्रह्मी कर्म आयुष्य बोला तिया सत्य मूर्ख परमा कर्म त्याची निखिल पर ब्रह्म ते जाणे वर्म श्रीरामा.
हो, कर्माचं वर्म जाणणारे भगवंत आहे, त्यांनी ओळखून घेतलं. खरं तर रामाचा विचार केला तर परब्रह्म आहेत, ब्रह्मच आहेत ना राम. पण ओळखून घेतलं ही कर्मभूमी आहे आणि कर्मभूमीमध्ये यांचं ऐकावं लागन आणि ऐकून आपल्याला पिंडदान करावं लागन असं मनात विचार केला.
श्रीरामे कर्मी कर्म गती श्रीरामे कर्मी ब्रह्म स्थिती श्रीरामे कर्मी आणि नियुक्ती श्रीराम निश्चिती पर ब्रह्मा.
मग श्रीरामाचा विचार केला तर कर्माला गती प्राप्त करून देणारे कोण आहेत? राम. आणि म्हणून रात्रंदिवस श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. का आपण कर्म केलं, कर्म केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला गती प्राप्त होती निश्चित आहे. आणि असा राम असून सुद्धा त्याला आपल्या कर्मभूमीत आल्यामुळं पिंडदान करायचं सांगू लागले आणि करावं लागतंय. बोला.
ऐसा सोय श्रीराम ब्रह्म वृत्ती त्वयी स्वधर्म पाळिया वेद व्यक्ती ऐकत दशरथ निज युक्ती मंदाकिनी प्रती सनात आला.
हो, असा श्रीराम असून आता श्रीराम, मी तर तुम्हाला कालच सांगितलं, श्री आणि पुन्हा राम. श्री म्हणजे लक्ष्मी आणि राम म्हणजे राम. रामाला सोडून एक किंचित सुद्धा ती लक्ष्मी बाजूला राहत नाही महाराज. आणि सारखं रामाचं स्मरण करते. लक्ष्मी सतत जर रामापाशी असेल तर रामाला कुठला अपेश येणार आहे? येणारच नाही. असा राम असून सुद्धा ह्यांच्या बोलण्यावर हुकार दिला. हो, तुम्ही म्हणता तसं, तुका म्हणे कसं तसं करतो म्हणले.
जसं असेल तसं
आणि मंदाकिनी गंगेच्या काठावर उतरले. बोला.
राम लक्ष्मण सीते सहित सव्या शत्रुघ्नानी भरत दशरथ क्षया विधानार्थ आले समस्त स्नानाशी.
आता दसऱ्याचा करता असणारा आपला माणूस एक गेलेला इथला, त्याच्याकरता राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न आणि सीतामाय एवढ्यानी मिळून त्या गंगेमध्ये उतरले. पिंडदान करायचंय, मग काय करू लागले?
वसिष्ठ अत्यंत निजज्ञानता त्याने कौशल्य सुमित्रा आदी श्रीरामाची माता त्याने आणली समस्त दुःख स्नानार्थ एकत्र.
हा आता वसिष्ठ गुरु असणारे कौशल्या माता सुमित्रा ह्या थोड्या लांब होत्या बाजूला, मग त्यांना जवळ बोलवायचं काम केलं. बोला
तिये देखता रघुनाथ दीर्घ रुदने आक्रतार श्रीराम भेटले समर्थ दुःख विदता दुःखी.
आणि एवढ्यामध्ये पळून कौशल्या माता सुमित्रा आणि तो वसिष्ठ महाराज आले. यांना पाहिल्याच्या नंतर एकदमच ठाऊक पडला आणि कसं झालंय ओ ए आई राजा कुठं या असा आणि शोक झालाय. बोला
कौशल्याशी केले नमन तिने दिले दीर्घालिंगन अश्रुधाराया स्रवती नयन प्रेम संपूर्ण मातेशिया.
गपकन उठले भगवान रामचंद्र. कौशल्या मातेच्या गळ्याला मिठी मारली. माते बाबा कुठे इथं? डोळ्या वाट खळखळ खळखळ पाणी वाहू लागलं. बोला
आ सुमित्रेची चरणी माता ती आली गेली श्री रघुनाथा तैसाची माता समता होय वर्णिता श्रीराम.
हा सुमित्रेचे सुद्धा पायावर डोकं ठेवलं रामाने आणि गळ्याला मिठी घालून बोलाय सुरू केलं. माथे कसं झालं असं असं राम भगवान रामचंद्र बोलू लागले.
कौशल्याशी नमिता लक्ष्मण तिने प्रेमाया दिदले आलिंगन तुझे केशिया जाडीन चरण तू संरक्षण करी श्रीरामा.
आ कौशल्य मातेनं लक्ष्मणाला आलिंगन दिलं आणि कवटाळून मिठी मारली आणि बोलायला सुरू केलं.
सांड
हे लक्ष्मणा बाबा तुझे पाय माझ्या डोक्याच्या केसांना असे झाडीन रे वागा, असं कौशल्य मात्या म्हणू लागल्या.
सांडोनिया निज माता पिता सांडोनिया स्वभाव सुंदर कांता वनी रक्षिया श्री रघुनाथा दासी सर्वदा मी तुझी.
कौशल्या माता म्हणू लागल्या, बाबा ए लक्ष्मणा, अरे बाबा तुझी आई सोडून दिलीस, बाप सोडून दिलास, राज्य सोडून दिलस आणि सुंदर तडून तडफदार लग्न झालेली पत्नी सुद्धा सोडून दिलीस आणि रामाचा दास होणार अरण्यात हिंडतोस बाबा, म्हणून मी तुझी दासी असं समजून घे. याला माय म्हणायचं, माय. असं कौशल्या सुमित्राशी बोलू लागल्या.
श्रीरामाशी अर्पिया स्वदिष्टिया फळे नित्य मस्तकी काशियाची आदळे काठी पूर्वेशिया प्रबाळे दासी केवळ मियच तुझिया.
अरे लक्ष्मणा, रामाला तू स्वादिष्ट सुगंध सुगंध चांगल्या प्रकारचे रसाळ फळ आणून देतोस बाबा, फुलं आणून देतोस, पाणी आणून देतोस, आपल्या डोक्यावर वाहतोस, पण तू अजिबात त्याला शिवत नाहीस, म्हणून मी तुझी दासी झाले, अशी कौशल्या माता.
लक्ष्मण म्हण्या हो माते मी तव तुझे या पोसण्या येते, मज उतरली श्री रघुनाथे कुळती चरणांते बंदियले हो.
ए लक्ष्मण म्हणतोय, आई असं का बोलायला लागलीस, मी तुझा असणार बालक आहे, बालक तू मला लहानाचं मोठं करायचं काम केलंस माते, असं म्हणला आणि पटकन पाय धरले. बोला.
सौमित्रे वंदिली सौमित्रा तिने आलिंगिली निज पुत्रा तेने म्हणिया त्वा उदारली बिया पितरा श्रीरामचंद्रा सेवनिया.
हा गेला ना आपल्या आईचे सुमित्राचे वंदन केलं, पाय धरले. सुमित्राने बोलायला सुरू केलं, बा तू आपल्या कुलाचाराचा उद्धार केलास, म्हणून मी म्हणत असतो पुत्र भावा ऐसा गुंडा त्रैलोकी लावी न झेंडा, असं बाळा तू केलंस, ही केलीस, ती चांगली सेवा करतोस, असं मान्यता द्यायची काम केलं.
सौमित्रेचे निज माता स्वय वंदिली समर्थ कौशल्या गेली सीता पतिव्रता होशी सर्व तू माय.
हा असं सीतामाय उठल्या, कौशल्याचा असणाऱ्या पायाला लागल्या, वंदन केलं. सुमित्रेचंही वंदन केलं सीतामाईने आणि कौशल्याने आशीर्वाद दिला, हे सीते तू महान पतिव्रत्यामध्ये तुझा गणना केल्या जाईल, पतिव्रता आहेस बर का.
वाव. सीतेने घातले लोटांगण वंदिले सुमित्राचे चरण
चरण
तिने दिले आलिंगन क्रमे आरुदन त्या करे.
ए लगेच सुमित्राकडे गेली सीतामाय आणि पायाचं दर्शन घेतलं, उठून अशी कडकडून मिठी मारली, वंदन केलं, असा डोक्यावर हात फिरविला. हम्म.
आलिंगिता श्री रघुनाथा दुःख विसरलिया निज माता, देखोनी कल्या जटा माता अतिस्मिता तटस्थ.
आणि ह्या बाईनं असं आपल्या रामाकडे लक्ष्मणाकडे पाहिलं महाराज, पायात काही नाही, अंगावर झाडाच्या साली घातलेल्या आहेत, हे केस वाढून असे वडाचा त्याला चीक लावून असे आक्रशून बांधलेले आहेत. बरं मला सांगा, असं जर आपल्या पोराला पाहिल्यावर बाकीच्याला जाऊ द्या गड्या, पण माईला काय वाटलं असं बाबा बोला.
देखता श्रीरामाचे मुख विसरलिया सकळाचे दुःख, माता पावलिया परम सुख सुखदायक श्रीरामा.
असं रामाच्या चेहऱ्याकडे समध्याने पाहिलं बरं का. कौशल्या, सुमित्रा, अजून आलेल्या अयोध्येतल्या बऱ्याच महिला आणि चेहऱ्याकडे पाहिलं की दुःख समजाच विसरल्या. आनंदाच्या डोही आनंदाची तरंग, आनंदाचे अंग आनंद, अशी अवस्था बनलेली आहे बोला.
वसिष्ठ म्हणे श्री रघुनाथ शीघ्र करून स्नाना, दाव्या दशरथाच्या पिंडदाना, ज्येष्ठ विधाना पितृप्रिय.
वसिष्ठाने बोलायला सुरू केलं, बास बास बास, हे तुमच्या भेटीगाठी झाल्या, आल्यालं कार्य बघा. रामा, आता वेळ झालेली आहे दशरथ राजाला पिंडदान करण्याची, आणि तो म्हणशील दुसऱ्यावर थोरल्याला अधिकार आहे, तो थोरलायस, आणि पटकन ह्या कामाला लागा, असं वसिष्ठाने सांगितलं.
चौघे बंधू समस्त माता सवे घेऊन याच सीता, श्रीराम झाला स्नान या करिता श्री दशरथ उदरावया.
आपल्या चारी भाऊसह असणाऱ्या आपल्या माता सीतेसह गंगेत स्नान केलं आणि पिंडदानाला सुरुवात केली.
श्रीरामे करावया पिंडदान, तिळ तांदूळ यावया चूर्ण, भक्ती आलेली आपण ते रघुनंदन नळगे.
हा, आता श्रीरामाच्या जवळ असणार तिळण तांदूळण ते पिंडदानाचे असणारे साहित्य सर्व आणलं वसिष्ठाने. पण भगवान रामचंद्र काय ते घेत नाही, तर काय करू लागले?
मी नाही सेविती अन्न करीत यवन फळाचे भक्षण, तया फळाचे याच पिंडदान करीने आपण तीर्थात्र आता.
हे गुरु महाराज, मी असताना अन्न सेवन करत नाही, अन्नाचा मी त्याग केलेला आहे आणि फळमुळं खाऊन राहतोय, म्हणून मी या अन्नाचं पिंडदान करणार नाही.
वा.
मी फळमुळं खातोय ना, त्या फळाचं पिंडदान मी दान करतो, असं रामाने बोलाय सुरू केलं.
मज वनवासाचे दृढ वरता, अन्न हाती नाही आता स्पर्शित, इंगुतिया नाग अति अपवित्र, पिंड विद्यार्थ देईना.
ना माझं व्रत आहे, वनवासात गेल्याच्या नंतर बिलकुल अन्न सेवन करायचं नाहीये आणि त्या व्रताला भंग होऊ देणार नाही. मी फळमुळं खाऊन असताना अरण्यात राहतो, म्हणून मी फळमुळाचा आहार देईन. म्हणून हिंगोली नावाचं झाड आहे आणि त्याचे फळ आणले, पिंडदानाला समर्थ केले.
वा. जे काळी पुरुषाची जे जे अन्न ते ते करावे देवा तया सदन, ते त्याची या पित्राची या पिंडदान स्मृती वचन वेदविक्त.
हा वेदानं सांगितलंय, वेदाचं जाऊ द्या, वेदाच्या श्रुती म्हणतात आणि त्या श्रुतीनं नियम घालून दिलाय.
वा.
जेव्हा माणूस जे त्या टायमाला खातो ना, अन्न खात असला, फळ खात असला, तर त्याने आपला जर एखादा माणूस गेलाच तर त्यानं त्याचंच पिंडदान द्यावा, म्हणून मी फळाचं पिंडदान देणार असं सांगितलं.
सौमित्र्य या गुतिया पाळिया मर्दून, सीता त्या पिंड याची पळू वळून, श्रीराम करिया पिंडदान कुशास्तरण यम्याग्र.
असं कुशा असताना बरं का, मग दर्भाचं आसन केलं, त्याच्यावरती बसवलं. लक्ष्मणाने ते विंदुगी नावाचं फळ आणलं आणि ते वळलं, त्याचे पिंड तयार केले आणि रामाच्या समोर ठेवले. बोला
आणून या रण्या तिळी अवघी दिदल्या तिळा आंधळे, दर्पण करिता कृष्णा तिळी झाले ते कळी अपूर्व.
आता रामानं हातात पिंडदान घेतलं आणि पिंड घेऊन ते असं खाली ठेवलं, त्याला असं अंगठ्यानं वरणाला असं पाणी सोडायला सुरू केलं आणि कधी नाही व्हायचं ते झालं.
तसं करतेच ना हो.
महाग बी होणार नाही कधी आणि पुढे बी होणार नाही. पिंडदान केल्यावर काय झालं चमत्कार बघा पुढे.
ब्रह्मादि भुवन सर्व ऋषी पित्र मानव, ऐशे उच्चरिता राघवाती अपूर्व ते ते झाले.
ले रामाने पिंडदान करताना ब्रह्म.